राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि संगीत नाटक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं 20 आणि 21 सप्टेंबर रोजी संगीत प्रतिभा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शनिवारी 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात अर्थात ॲम्फी थिएटरमध्ये सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक बिभीषण चौरे, डॉक्टर किरण जोशी, प्राध्यापक सिद्धेश्वर खुबा, डॉक्टर विजयकुमार शिरवाळ, पंडित गुरुनाथ जाधव, गोरखनाथ जाधव यांच्या हस्ते संगीत प्रतिभा महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. महोत्सवाची सुरुवात पाचव्या पिढीचे बालकलाकार मास्टर व्यंकटेश कुमार जाधव, कलाश्री जाधव यांच्या युगल सुंदरी वादनानं होईल. त्यांना श्रेयस कंगळे तबल्यावर साथ करतील. भारताची बहुमुखी गायिका डॉक्टर वृषाली देशमुख यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना संवादिनी साथ शशिकांत देशमुख तर तबला नितीन दिवाकर सहकलावंत म्हणून साथ करतील. यावेळी मध्य प्रदेशातील भोपाळ येथील निनाद अधिकारी यांचं संतूरवादन होईल. सहकलावंत म्हणून धारवाडचे मल्लेश होगार, देसाई कल्लूर हे तबला साथ करतील. जगद्विख्यात कलाकार दिल्लीच्या राउंद्री सिंह यांचं ओडिसा नृत्य सादर होईल. रविवारी 21 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता सोलापूर जिल्हा वृद्ध कलावंत नियोजन समितीतील सदस्यांचा सत्कार सोहळा होईल. आंतरराष्ट्रीय कलावंत पंडित रुद्रेश बजंत्री यांचं सनईवादन होईल. त्यांना पंडित मनमोहन कुंभार तबला साथ करतील. ग्वाल्हेर घराण्याच्या ज्येष्ठ गायिका पंडिता शुभदा पराडकर यांची शिष्या आदिती कोरटकर यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना पंडित मनमोहन कुंभार तबला साथ तर राजकुमार सावळगी हे संवादिनी साथ करतील. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे हार्मोनियम वादक ज्ञानेश्वर सोनवणे आणि शुभदा गायकवाड यांचं संवादिनी युगल वादन होईल. त्यांना धारवाडचे मल्लेश होगार, देसाई कल्लूर हे तबला साथ करतील. मुंबई येथील आंतरराष्ट्रीय कलावंत दिशा देसाई यांच्या कथ्थक नृत्यानं कार्यक्रमाचा समारोप होईल. साकव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील या संपूर्ण संगीत महोत्सवाचं सूत्रसंचालन करतील. हा महोत्सव सर्वांसाठी खुला आणि विनाशुल्क आहे, तरी रसिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन दुर्लभ सुंदरीवाद्य कला अकादमीचे अध्यक्ष पंडित भीमण्णा जाधव यांनी केलं. या पत्रकार परिषदेला नितीन दिवाकर, डॉक्टर जगदीश पाटील उपस्थित होते.
जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सोलापूर शनिवार व रविवार संगीत महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवाचं आयोजन म्हणजे भारतातील विविध राज्यातील कलावंत एकत्रीकरण करून सोलापूरमध्ये या शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार करणे हा संस्थेचा उद्देश आहे. त्यानिमित्त दुर्लभ सुंदरीवाद्य कला अकादमी, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय, संगीत नाटक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानाने 20 आणि 21 सप्टेंबर रोजी संगीत प्रतिभा संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आले.
आंतरराष्ट्रीय कलावंत पंडित रुद्रेश भजंत्री यांचं सनईवादन होईल. त्यांना पंडित मोहन कुमार कुंभार तबला साथ करतील. त्यानंतर ग्वाल्हेर घराण्याच्या ज्येष्ठ गायिका पंडित शुभदाताई पराडकर यांची शिष्या आदिती कोरटकर यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना पंडित मनमोहन कुंभार तबला साथ तर राजकुमार सावळगी हे संवादिनी साथ करतील. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे हार्मोनियम वादक ज्ञानेश्वर सोनवणे व शुभदा गायकवाड यांचं संवादिनी युगल वादन होईल. त्यांना धारवाडचे मल्लेश होगार देसाई कल्लूर हे तबला साथ करतील. त्यानंतर मुंबई येथील आंतरराष्ट्रीय कलावंत दिशा देसाई यांच्या कथ्थक नृत्याने या कार्यक्रमाचा समारोप होईल.